मॉर्निंग ब्रेकफास्ट ज्याला आपण म्हणतो, आणि त्याच्यामध्ये पण व्हिटॅमिन डी आहे. आपला जो मॉर्निंग ब्रेकफास्ट आहे त्याच्यामध्ये देखील व्हिटॅमिन डी आहे आणि ते आपण आपल्या बॉडीला देणं खूप गरजेचं आहे. आणि जसे बाकीचे विटॅमिन्स लागतात, टोटल जे तेरा विटॅमिन्स आहेत त्याच्यापैकी एक विटॅमिन्स आहे व्हिटॅमिन डी. आणि व्हिटॅमिन डी आपल्या बॉडीची का गरज आहे, सर्वप्रथम आपण हे जाणून घेतलं पाहिजे. आपल्या शरीराला खूप सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्यासाठी व्हिटॅमिन डी लागतं. आणि त्यातल्या काही गोष्टी आहेत किंवा काही पदार्थ आहेत जे आपण आज जाणून घेणार आहोत. कारण मी आत्ताच सांगितलं, मानवी शरीराला तेरा जीवनसत्व आवश्यक असतात आणि सर्व जीवनसत्व शरीराची वेगवेगळ्या प्रकारची वाढ असेल, काही रासायनिक अभिक्रिया असतील, काही कामं असतील, त्या कार्यामध्ये सक्रिय होण्यासाठी मदत करतात. मग त्यातलंच व्हिटॅमिन डी देखील तितकंच महत्वाचं आहे. व्हिटॅमिन डी देखील आपण खात असलेलं पोषक घटक आणि शरीराद्वारे तयार केलेले एक हार्मोन्स आहे. डायरेक्ट व्हिटॅमिन डी आपल्याला बॉडीला दिलं तर चालत नाही किंवा डायरेक्ट व्हिटॅमिन डी बॉडीला भेटत नाही, बॉडी आपली तयार करते. आणि व्हिटॅमिन डी हे चरबीमध्ये विरघळणारं जीवनसत्व आहे, म्हणजे ज्याला आपण फॅट सोलेबल म्हणतो. येस, याच्यामध्ये दोन म्हणजे वॉटर सोलेबल आणि फॅट सोलेबल असे दोन प्रकारचे व्हिटॅमिन्स, सगळे व्हिटॅमिन्स आहेत. त्यातलं व्हिटॅमिन डी हे फॅट सोलेबल आहे, म्हणजे चरबीमध्ये विरघळणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर हे कॅल्शियम आणि फॉस्फरस शोषून घेण्यासाठी, ते टिकून ठेवण्यासाठी मदत करतात. कारण विदाऊट व्हिटॅमिन डी तुमची बॉडी कॅल्शियम आणि फॉस्फरस ऍक्सेप्टच करत नाही. कारण त्याला शोषण्यासाठी, त्याचं ऑब्झर्व, ज्याला ऑब्झर्व करण्यासाठी म्हणतो आपण, व्हिटॅमिन डी गरजेचं असतं. तुम्ही किती कॅल्शियम खाल्लं, किती फॉस्फरस खाल्लं आणि जर तुम्ही व्हिटॅमिन डी देत नसाल तर तुमची बॉडी ते ऍक्सेप्ट करत नाही, तुमची बॉडी त्याला घेत नाही. आणि विदाऊट कॅल्शियमचं, विदाऊट फॉस्फरसचं व्हिटॅमिन डी देखील बॉडी घेत नाही. म्हणजे हे एकमेकावर अवलंबून असणारे पोषक घटक आहेत, एकमेकावर डिपेंडेड असणारे पोषक घटक आहेत. त्याचबरोबर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन्ही आपल्या हाडांच्या वाढीसाठी खूप गरजेचे आहेत किंवा हाडांच्या निर्मितीसाठी गरजेचे आहेत. म्हणून या दोन्ही घटकांना शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डी गरजेचं असतं. बहुतेक लोकांना पुरेसं व्हिटॅमिन डी मिळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे सप्लिमेंट डाएट असतो, बरोबर? कारण अन्नाद्वारे पुरेसं व्हिटॅमिन डी मिळणं कठीण होतं. मग vitamin D supplement vitamin D two किंवा व्हिटॅमिन डी थ्री या दोन स्वरूपामध्ये उपलब्ध असतात.
मार्केटमध्ये जर पाहिलं, मेडिकलमध्ये जर गेलो तर आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री भेटतं किंवा व्हिटॅमिन डी टू भेटतं. हे दोन त्याचे उपप्रकार आहेत. व्हिटॅमिन डी तुम्ही डायरेक्ट फक्त सूर्यप्रकाशापासून घेऊ शकता. कोवळा सूर्यप्रकाश ज्याला म्हणतो आपण, त्यातून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. परंतु किती लोक असे आहेत की जे डेली कोवळ्या सूर्यप्रकाशात बसतात सकाळी जाऊन? खूप सगळे लोक आहेत ज्यांना सूर्यप्रकाश कसा असतो हेच माहित नाही, खास करून सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना, कारण त्यांची आणि त्याची भेटच होत नाही. मग अशा व्यक्तींसाठी, अशा लोकांसाठी त्यांच्या आहारातून त्यांना व्हिटॅमिन डी घेणं खूप गरजेचं आहे. त्या आहारातून त्यांनी जर घेतलं तर त्यांच्या बॉडीची नीड कंप्लीट होईल, तरच त्यांचे जे व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीमुळे होणारे चॅलेंजेस आहेत ते चॅलेंजेस कमी होतील. मग याच्यामध्ये जर पाहिलं, हे जे व्हिटॅमिन डी टू आणि डी थ्री आहेत हे दोन्ही व्हिटॅमिन डीचे नैसर्गिकरित्या उद्भवणारे प्रकार आहेत, जे सूर्याच्या अल्ट्राव्हायलेट बी, ज्याला यू व्ही किरण म्हटलं जातं, अल्ट्रा व्हायलेट बी या किरणांच्या उपस्थितीत तयार होतात. आणि हे किरण कधी असतात? तर सुरुवातीला सकाळी सकाळी जे कोवळी सूर्यकिरण असतात त्याच्यामध्ये हे किरण भेटतात. व्हिटॅमिन डी टू हे वनस्पती आणि मानवांचं म्हणजे जे काही प्राणी आहेत, वनस्पती यांच्यामध्ये व्हिटॅमिन डी टू असतं आणि ह्युमन बॉडी, मानवांसह जे काही प्राणी आहेत त्या प्राण्यांमध्ये व्हिटॅमिन डी थ्री तयार होतं. याच्यामध्ये जर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, आपल्या भारताबद्दल जर बोलायचं झालं तर भारतातील सुमारे सत्तर ते नव्वद टक्के लोकांमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे. सत्तर ते नव्वद टक्के लोकांमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता आहे आणि पूर्ण व्हिटॅमिन डी न भेटल्यामुळे मधुमेह आणि काही प्रकारच्या हृदयाच्या समस्या देखील उद्भवू शकतात. म्हणजे डायबिटीज होण्यामध्ये व्हिटॅमिन डीचा देखील खूप महत्त्वाचा रोल आहे. म्हणून पुरेशा प्रमाणात व्हिटॅमिन डी घेणं प्रत्येक व्यक्तीला गरजेचं आहे, प्रत्येक व्यक्तीने घेतलं पाहिजे. आणि आज आपण व्हिटॅमिन डी ची कमतरता भरून काढण्यासाठी कोणते पदार्थ आहेत जे आपण आज पाहणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे व्हिटॅमिन डी ची आवश्यकता काय आहे, का आवश्यक आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण हाडांच्या वाढीसोबतच व्हिटॅमिन डी ची शरीरासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे आणि खूप सगळे संशोधन झाले ज्याच्यामध्ये असं स्पष्ट झालं की व्हिटॅमिन डीच्या कमतरतेचा ऑर्गन सिस्टमवर परिणाम होतो. याचा परिणाम हाडातील रक्तातील जे कॅल्शियमच्या पातळीवर देखील त्याचा परिणाम होतो. याशिवाय व्हिटॅमिन डी हे कॅन्सरच्या पेशींची वाढ कमी करू शकतं आणि जर व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरात कमी पडलं तर कॅन्सरच्या पेशी जास्त वाढू शकतात. म्हणजे कॅन्सरच्या पेशींची वाढ होऊ नये याच्यासाठी व्हिटॅमिन डी ची गरज आहे.
झाल्याच्या नंतर काही करता येत नाही, होऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या बॉडीला व्हिटॅमिन डी दिलं गेलं पाहिजे, व्हिटॅमिन डी घेतलं पाहिजे. त्यानंतर आणखीन एक महत्वाची गोष्ट आहे, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे हाडांची विकृती असेल, येस, कारण लहान मुलांमध्ये मुडदूस हा जो प्रकार आहे, हाडांची विकृती, हाडं दुखणं असेल, हाडांची वाढ कमी होणं असेल, फ्रॅक्चर होणं असेल, मल्टिपल वेगवेगळ्या प्रकारचे जे डिसऑर्डर्स आहेत ते डिसऑर्डर होणं असेल, अशा खूप सगळ्या समस्या आहेत. स्थूलपणा असेल, हे देखील व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीमुळे होणारा प्रॉब्लेम आहे. लठ्ठपणा, सूज असेल, संसर्ग असेल, त्वचा काळी पडणं असेल, या सगळ्या व्हिटॅमिन डीच्या डिफिशियन्सीमुळे होणारे प्रॉब्लेम आहेत. येस, मग हे जर प्रॉब्लेम नको असतील तर तुम्हाला संतुलित आहारातून शरीराला आवश्यक असलेलं दहा टक्के व्हिटॅमिन डी मिळू शकतं आणि उर्वरित नव्वद टक्के लोकांसाठी सकाळी अकरा ते दुपारी दोनच्या दरम्यान जे सूर्यप्रकाश असतात, सूर्यकिरण असतात, ते तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. आणि भारतीय लोकांची जी स्किन आहे, त्वचा आहे, त्याला पुरेसे व्हिटॅमिन डी तयार करण्यासाठी आठवड्यातून कमीत कमी तीन ते चार वेळा तीस ते चाळीस मिनिटं एक्सपोजरची आवश्यकता असते आणि ते आपण केलं पाहिजे, ते आपण करत नाहीत. ओके, तीस ते चाळीस मिनिटं म्हटलं शक्यच नाही, आपण ते करणं शक्य नाही. मग याच्यासाठी जर तुम्हाला सूर्यप्रकाशात तीस ते चाळीस मिनिटं आठवड्यातून तीन ते चार वेळा बसणं जर शक्य नसेल तर तुम्हाला व्हिटॅमिन डी असलेल्या खाद्यपदार्थांबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. असे काही खाद्यपदार्थ आहेत की ज्याच्यात नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी असतं, ते खाद्यपदार्थ जर आपण आपल्या बॉडीला दिले, आपण आपल्या बॉडीसाठी घेतले, तर नक्की त्याचा बेनिफिट आपल्याला होईल. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिला खाद्यपदार्थ कोणता आहे तर एग्ज. येस, आणि एग्ज मधला पिवळा बलक जो आहे, अंड्यातील पिवळा बलक, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी काही प्रमाणामध्ये आहे. म्हणजे अंड्यांना नैसर्गिक सुपरफूड म्हटलं जातं, कारण त्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व आणि खनिज असतात. आणि प्रोटीनचं जास्त प्रमाण असलं ना, ते बॉडी बिल्डिंग असेल, फॅट कमी करण्यासाठी असेल, फिट राहण्यासाठी मदत करतं. मग त्याच्यात व्हिटॅमिन डी देखील खूप प्रमाणामध्ये असतं. म्हणूनच तुम्हाला हवे असल्यास जर व्हिटॅमिन डी साठी तुम्ही अंडी खाऊ शकता. कारण नॉर्मल जर पाहिलं आपण, कारण हे इंटरनॅशनल युनिटमध्ये व्हिटॅमिन डी मोजलं जातं किंवा मायक्रोग्रॅममध्ये मोजलं जातं. एका नॉर्मल अंड्यामध्ये सदोतीस I you vitamin D असतं, सदोतीस. दैनंदिन जी आपली रोजची गरज आहे त्या गरजेच्या पाच टक्के, त्या गरजेच्या पाच टक्के व्हिटॅमिन डी आपल्याला एका अंड्यातून भेटू शकतो. त्यासाठी आपण किती खातोय तो प्रत्येकाचा ज्याचा त्याचा विषय आहे. सेकंड आहे मशरूम.
मशरूम जर पाहिलं आपण तर हे एक व्हिटॅमिन डीचं स्रोत आहे, कारण याच्यामध्ये देखील व्हिटॅमिन डी चांगल्या प्रमाणात भेटतं, कारण मशरूम व्हिटॅमिन डी टू तयार करतं आणि प्राणी आणि मानव व्हिटॅमिन डी थ्री तयार करतं. कारण वनस्पतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं डी टू हे वनस्पतीमध्ये आढळतं, डी थ्री हे प्राण्यांमध्ये किंवा ह्युमन बॉडीमध्ये तयार केलं जातं. मग जरी vitamin D two vitamin D रक्त वाढण्यास मदत करत असेल तरी ते व्हिटॅमिन डी ते सारखं प्रभावी नसतं. मग शंभर ग्रॅम मशरूम मधून तुम्ही एकशे तीस ते चारशे पन्नास international unit vitamin D two मिळतं आपल्याला, पण ते त्या वनस्पतीमध्ये तयार झालेलं असतं, त्याला बॉडी ऍक्सेप्ट करेल असं नाहीये. त्याच्यापेक्षा डी थ्री घेणं आपल्या बॉडीसाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतर जे फोर्टिफाईड फूड्स आहेत, फोर्टिफाईड ज्याला आपण पाश्चराइज्ड पदार्थ म्हणतो, हे देखील व्हिटॅमिन डीचा नैसर्गिक स्रोत आहे, म्हणून त्याचं सेवन केल्याने व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता कमी होते. याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर गाईचं दूध असेल किंवा सोया मिल्क असेल, येस बदाम मिल्क असेल, <clears throat> या गोष्टी आपण घेऊ शकतो. एक ग्लास दुधामध्ये सुमारे एकशे पंधरा ते एकशे तीस I you vitamin D असतात, इंटरनॅशनल युनिट, जे दररोजच्या गरजेच्या सुमारे पंधरा ते बावीस टक्के असतात. म्हणजे व्हिटॅमिन डी साठी आपण पाश्चराइज्ड फूड ज्याला आपण फोर्टिफाईड फूड्स म्हणू शकतो ते आपण यूज करू शकतो. चौथा व्हिटॅमिन डी साठी सोर्स आहे तो म्हणजे साल्मन मासा. साल्मन हे अधिक फॅटयुक्त मासे आहेत आणि सर्वात आरोग्यदायी त्याला म्हटलं जातं. त्याच्यात देखील व्हिटॅमिन डी आढळतं. मग काही संशोधनामध्ये असं आढळलं की पाचशे सव्वीस इंटरनॅशनल युनिट व्हिटॅमिन डी हे शंभर ग्रॅम साल्मन फिशमध्ये आढळतं, शंभर ग्रॅमचं जर असेल. मग तुम्ही तो आहारात घेताय का किंवा तुम्ही आहारात त्याला घेत नाहीये. आणि शेवटचा जो ऑप्शन आहे तो आहे व्हिटॅमिन डी चे सप्लिमेंट्स. वेगवेगळ्या सप्लिमेंट्समधून, मेडिसिनमधून देखील तुम्ही व्हिटॅमिन डी घेऊ शकता. मग व्हिटॅमिन डीचं अन्न सेवन करू शकत नसाल तुम्हाला व्हिटॅमिन डी सप्लिमेंट त्यासाठी घ्यावं लागेल. आणि याशिवाय तुम्हाला तुमच्या बॉडीची नीड कंप्लीट करण्यासाठी जे व्हिटॅमिन डी लागतं ते व्हिटॅमिन डी तुम्ही कुठून घेऊ शकता किंवा कसं घेऊ शकता हे खूप महत्वाचं आहे. मग आपल्याला आपल्या शरीरासाठी आवश्यक असणारं जे व्हिटॅमिन डी आहे ते वेगवेगळ्या पदार्थांमधून आपल्याला मिळतं. यातले कित्येक पदार्थ असे आहेत की ज्याची आपल्याला अजून भेटत झाली नाही. मशरूम आपल्याला कधीतरी भेटतं, येस, अंडी जर सोडली तर मशरूम आपल्याला कधीतरी भेटतं. बाकीच्या गोष्टी आपण घेत नाहीत कारण त्याचे बॅड इम्पॅक्ट, साईड इफेक्ट देखील आहेत. कारण फॅटी फिश, साल्मन सारखा तुम्ही फॅटी फिश खाल्ला व्हिटॅमिन डी मिळेल, परंतु बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या शरीरात चरबी वाढवणार आहेत. तुम्ही अंड्यातील पिवळा बलक खाल्ला तर त्याने तुमची चरबी वाढणार, फॅट वाढणार आहे. मग तुम्हाला विटॅमिन डी मिळेल पण फॅट्स वाढणार आहेत. तुम्ही दूध घेतलं त्यातून तुम्हाला विटॅमिन डी मिळेल पण फॅट्स वाढणार आहेत. म्हणजे खूप सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही घ्यायला जाणार आहात पण त्यातून तुमच्या बॉडीला नको असलेल्या गोष्टी देखील भेटणार आहेत आणि त्याच्यामुळं आपल्या बॉडीवर त्याचे विपरीत परिणाम देखील होऊ शकतात. मग आपल्याला असं विटॅमिन डी पाहिजे की जे आपल्या बॉडीवर त्याचा कुठलाही साईड इम्पॅक्ट देखील होणार नाही किंवा आपल्या बॉडीवर त्याचं कुठलंही ज्याला आपण साईड इफेक्ट म्हणतो तो साईड इफेक्ट न होता आपल्या बॉडीने ते ऍक्सेप्ट केलं पाहिजे. मग आपल्याकडे दोन फ्युअल्स असे आहेत की ज्याच्यामध्ये विटॅमिन डी आहे. दोन फ्युअल आपल्याकडे असे आहेत. मॅडम एक मिनिट दाखव. एक मिनिट. खाली. हा, इकडली शेजारची शेजारची हा. आपल्याकडे दोन फ्युअल आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला विटॅमिन डी आपल्या बॉडीची नीड कंप्लीट करण्यासाठी आपल्याला भेटू शकतं. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे आपलं सेकमेट, ज्याला आपण सोया मिल्क म्हणतो. याच्यात नॅचरल सोर्समध्ये आपल्याला विटॅमिन डी दिले गेले आणि हे जे विटॅमिन डी आहे ते एका डोसमध्ये आपण one point sixty five microgram म्हणजे दिवसभराची अकरा टक्के नीड आपण एका स्पूनमधून कंप्लीट करू शकतो. दिवसभराची अकरा टक्के नीड आपण एका स्पूनमधून कंप्लीट करू शकतो. म्हणजे एकशे पासष्ट मिलीग्रॅम मायक्रोग्रॅम आपल्याला हे मिळतं. मग हे आरडीच्या रूलनुसार अकरा टक्के आपली जर बॉडी नीड कंप्लीट होत असेल तर नक्कीच आपण याचा दिवसातून कमीत कमी दोन ते तीन वेळा यूज करणं खूप गरजेचं आहे, जे आपल्या बॉडीची नीड कंप्लीट करेल. आणि सेकंड, आपलं जे कॅल्शियमचं फ्युअल आहे त्याच्यामध्ये देखील विटॅमिन डी आहे, त्याच्यामध्ये देखील विटॅमिन मग पर टॅबलेट दोन पॉईंट पन्नास मायक्रोग्रॅम म्हणजे सतरा टक्के नीड तुमची याच्यातून कम्प्लिटली क्लिअर होऊ शकते. सतरा टक्के एक टॅबलेट जर घेतली तर सतरा टक्के, दिवसातून दोन घेतल्या तर चौतीस टक्के, बरोबर? दिवसातून दोन घेतलं चौतीस टक्के आणि दिवसातून दोन वेळा शेक घेतलं तर बावीस टक्के. असं कमीत कमी आपण पन्नास टक्क्याची जी नीड आहे ती आपल्या या सकस संतुलित आहारातून व्हिटॅमिन डी ची कंप्लीट करू शकतो, व्हिटॅमिन डी ची कंप्लीट करू शकतो. त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये आपल्याकडे जे मल्टीव्हिटॅमिन आहे त्याच्यामध्ये देखील व्हिटॅमिन डी दिले गेलेले आहे, व्हिटॅमिन डी दिले गेलेले आहे. म्हणजे हे तीन फ्युएल्स असे आहेत की ज्याच्यामध्ये आपल्या बॉडीसाठी लागणारे व्हिटॅमिन डी आपल्याला मिळू शकतं.
आपल्याला मिळू शकतं. म्हणजे हे तीनही फ्युएल आपल्या आहारात आपण इन्क्लूड केलेले आहेत का, हा प्रत्येकाने स्वतःला विचारायचा प्रश्न आहे. प्रत्येकाने स्वतःला विचारलं पाहिजे की माझ्या आहारामध्ये मी व्हिटॅमिन डी इन्क्लूड केलंय का, जेवढं माझ्या शरीराला लागतं. म्हणजे आपल्या दिवसभराच्या गरजेच्या पन्नास ते साठ टक्के नीड आपण सप्लिमेंट्स मधून जर घेतली, फूड सप्लिमेंट हा, मेडिसिन सप्लिमेंट नाही, फूड सप्लिमेंट मधून जर घेतलं तर आपली बॉडी चांगल्या प्रकारे कार्य करू शकते किंवा आपल्या बॉडीत व्हिटॅमिन डी ची डिफिशियन्सी राहणार नाही, आपली बॉडी आपण डिफिशियन्सी भरून काढू शकतो. आणि बाकीचं व्हिटॅमिन डी आपण भरपूर सगळे लोक रुरल एरियामधून आहोत, म्हणजे ग्रामीण भागातून आहोत, आपण सूर्यप्रकाशाच्या सानिध्यामध्ये येतो, बाकीचे व्हिटॅमिन डी आपली बॉडी तयार करते. म्हणजे सगळं शंभर टक्के तुम्ही फूड सप्लिमेंट मधून पण नाही देऊ शकत. तुम्हाला काही व्हिटॅमिन डी हे नॅचरल सोर्स मधून म्हणजे सूर्यप्रकाशाच्या किरणांमधून तुमच्या बॉडीला भेटणं देखील खूप गरजेचं आहे. आणि ते जर भेटलं तर तुमची ही जी पन्नास ते साठ टक्के होणारी नीड आहे ही कंप्लीट होते. उर्वरित तीस पस्तीस चाळीस टक्के सूर्यप्रकाशापासून तुमची बॉडी तयार करते. आणि अशा प्रकारे आपण आपल्या बॉडीची व्हिटॅमिन डी ची रिक्वायरमेंट पूर्ण करू शकतो आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होणारे त्रास किंवा कमतरतेमुळे होणारे डिसऑर्डर आपण टाळू शकतो. येस, तर हे व्हिटॅमिन डी बद्दल होतं. Thank you so much. आता आपण काही एक्सपिरियन्सेस आहेत आपल्याकडं, ते एक्सपिरियन्स.